नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT twenty news. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. कधी काळी पार्टी विथ डिफरन्स असं स्वतःला म्हणून घेणारी भारतीय जनता पार्टी आता खरोखरच नीतिमत्ताच्या संदर्भात इतरांपेक्षा वेगळी झाली असून गुंडांना संरक्षण, गुंडागर्दी, पोलीस ठाण्यात गोळीबार असे प्रकार करण्यात लिप्त झाले असल्याचा गंभीर आरोप विधान परिषदेतील विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी केला आहे. एका पत्रकार परिषदेत त्यांनी राज्यातील युती सरकारचे चांगलेच वाभाडे काढले.
भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाच्या महेश गायकवाड नामक एका माजी नगरसेवकावर भर पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या झाडलेल्या. तर अशी घटना भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षात असतं तर भारतीय जनता पार्टीनं मागणी काय केली असती? साधन स्वच्छतेच्या गोष्टी भारतीय जनता पार्टी करते आणि भारतीय जनता पार्टीचा आमदार भर पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या झाडतो. आता हे भांडण तसे काय महेश गायकवाड हे धुतलेल्या तांदळाचा आहे अशातला काही भाग नाही, कारण हे सगळे वेगवेगळ्या पद्धतीनं भूखंड हडपणे आणि महेश गायकवाड सुद्धा एक जी माहिती मिळते ते खासदार श्रीकांत शिंदे यांनी जे काही हिस्ट्री सीटर्स आपल्या हाताशी बाळगलेले आहेत, या भागातील धंदे सांभाळण्यासाठी किंवा या धंद्यांना संरक्षण देण्यासाठी त्याच्यातलाच एक ती व्यक्ती आहे. परंतु साधन स्वच्छतेच्या गोष्टी मानणारी भारतीय जनता पार्टी, कायदा सुव्यवस्थेचं संरक्षण करणारी भारतीय जनता पार्टी, या देशातील जनतेच्या जीविताचं संरक्षण करणारी भारतीय जनता पार्टी, त्याच भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस या राज्याचे गृहमंत्री असं असताना अशा पद्धतीनं ही घटना महाराष्ट्रात होते. आज सगळीकडे जर बघितलं तर सगळे म्हणतात बिहार झाला काय, युपी झालं काय, अशा पद्धतीनं महाराष्ट्राची बदनामी केली जात आहे. आणि म्हणून ह्या आमदारांनी केलेल्या गोळीबारातून एक महाराष्ट्राची एक बदनामीचं चित्र या देशासमोर येत आहे. आणि ही भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं खून, गोळीबार, खंडण्या, दंगे, धोपे याच्या विरोधात मोठ्या गोष्टी करते. परंतु आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीनं खरं तर या आमदाराला पक्षातून काढायला पाहिजे होतं. गोळीबार करणारा भर पुरुषांना कायदा सुव्यवस्था त्याची काही तक्रार असेल तर पोलिसांकडे तक्रार करायला पाहिजे होती. त्यांच्याच पक्षाचा गृहमंत्री असताना मग त्यांच्या तक्रारीची दखल घेतली जाते का नाही जाते असं मला वाटतं.
भारतीय जनता पार्टीचाच आमदार राज्याच्या मुख्यमंत्र्यांना गद्दार म्हणतोय. आम्ही गद्दार म्हटल्यावर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना फार मिरच्या लागतात. जे चाळीस आमदारांना गद्दार म्हटल्यावर फार मिरच्या लागतात, पण ज्यांच्याबरोबर सत्तेत ते बसलेले आहे त्याच पक्षाचा आमदार त्यांना गद्दार म्हणतो. मला वाटतं याची दखल ते घेणार आहे का नाही? आणि म्हणून मला असं वाटतं ज्या पद्धतीनं हे प्रकार झालेला आहे, हा प्रकार या महाराष्ट्राच्या प्रतिमेला एक कलंक, मागे कलंकित शब्द वापरल्यावर काही जणांना मिरच्या लागल्या होत्या. मला वाटतं हा कलंक या महाराष्ट्रावर लागतो आणि त्याला कारणीभूत भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे, भारतीय जनता पार्टीची नीती आहे. बाकीच्यांनी एखाद्याने एखाद्याचा गळा जरी पकडला असता तर भारतीय जनता पार्टीने आकार तांडव केलं असतं. या देशात या राज्यात कायदा सुव्यवस्थेचा धिंडवडा काढला असता, परंतु त्यांच्याच पक्षाचा आमदार गोळीबार करतो. आता भारतीय जनता पार्टी आंदोलन का करत नाही? आता भारतीय जनता पार्टीने आंदोलन केलं पाहिजे. फार तुम्हाला कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टीची मला वाटतं दखल घ्यावीशी वाटते ना. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी दुटप्पी पद्धतीने या विषयात लक्ष देते. या राज्यात
मराठा समाजाचे मागासलेपण सिद्ध करण्यासाठी सरकार पुरस्कृत काही लोक बनवाबनवी करीत असल्याचा आरोप ओबीसी महासंघाच्या प्रतिनिधींनी केला. आज एका पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट महादेव आंधळे, राम पेरकर, विष्णू वखरे आदींनी म्हटलं की राज्य मागासवर्ग आयोगाचे कामकाज पारदर्शक व विश्वासार्ह होण्यासाठी आयोगातील सद स्वजातीय आयोगातील स्वजातीय चार सदस्यांना कामकाजापासून दूर करण्यात यावे. तसेच महाराष्ट्र मागासवर्ग आयोगाच्या या सदस्यांनी आतापर्यंत स्वजातीय मागासलेपण निश्चित करण्यासाठी केलेले कामकाज रद्द करण्यात यावे. यावेळी सुभाष मेहर, सुरेश आगलावे, सरस्वती हरकळ, कीर्ती शिंदे, मिर्झा अब्दुल कय्यूम आदींची उपस्थिती होती.
संघर्ष कर रहे हैं, जितनी याचिका इन्होंने दाखिल करे हुए हैं किसी ने पूरे महाराष्ट्र में करा होगा। तो ये हमारे आदर्श लोग हैं, ये जो भी काम करते हैं अपने अपने लिए नहीं करते, समाज के लिए करते हैं। और ये खुलखुला उनके हाथ में दे दिया मराठा समाज के हाथ में, तुम बजाते रहो, हम के चलता रहेगा, ये टिकने वाला नहीं है। सर्वे तो बोगस सर्वे है, एक मिनट में चैलेंज हो जाएगा सर्वे के बारे में, तो कुछ भी अधिकार नहीं है। हम सब आपका आभार आप, आप करते हैं, हमें उम्मीद है जब भी आप बुलाएंगे हम बुलाएंगे आप आएंगे।
परंतु आम्हाला बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलं त्याला त्याच्या बादमध्ये वाचा फुटली. सर्व दलित बांधवांनीच मोर्चे काढले, ओबीसीनं काही केलं नाही, ओबीसीला सर्व आयतं मिळालेलं आहे. म्हणून आम्ही आज इतके आक्रमक नाही. ज्यांना नाही मिळालं ते रस्त्यावर आहे आणि ज्यांना मिळालं ते घरात आहे. ठराविक दहा वीस लोक किंवा हजार दोन हजार लोक रस्त्यावर येणं त्याला काही लोक नाही म्हणत. आज आमची महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये पंचावन्न ते साठ टक्के ओबीसी संख्या आहे. जेव्हा पंचावन्न ते साठ टक्के ओबीसी संख्या म्हणतो तर आम्ही रस्त्यावर किती आलो हा एक खेदजनक बाब आहे.
ह्या महाराष्ट्राच्या जनतेचं ओबीसीचं जे खच्चीकरण केलं त्याच्यात नंबर एक या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांनी रसद फुलवली आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीची दिशाभूल केली. मला स्वतः सोळा सप्टेंबर रोजी त्यांनी, आम्ही जेव्हा उपोषणाला क्रांती चौकावर बसलो होतो चार दिवस, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा, तेव्हा उपमुख्यमंत्री फडणवीसांनी आम्हाला येलोड्रमवर बोलून आणि असा शब्द दिला का कोणत्याही पद्धतीत मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देणार नाही. आणि आमची तेवढीच मागणी, धक्का बिक्का नाही, धक्क्याचा काय संबंध होतो, त्यांना वेगळं द्या, त्यांना काय द्यायचे दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के काय द्यायचे ते वेगळे द्या, ओबीसी म्हणून त्यांना आरक्षण देऊ नये ही आमची ठाम भूमिका होती. आणि सात सप्टेंबरला जो जी आर निघाला होता का कुणबी म्हणून त्यांचे शोधा, आता लोक जे खरे हकदार आहेत बाबासाहेबांच्या वंशाचे, दलित बांधव के आदिवासी किंवा आम्ही आम्ही बी त्यांचेच वंशज आहोत, आज त्यांच्यामुळेच आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. त्यांना जेव्हा सरकार म्हणजे जातीचे प्रमाणपत्र द्यायचे तर सहा सहा महिने अक्षरशः कलेक्टर ऑफिसला आणि या समितीकडे चकरा मारावं लागल्या, पण त्यांना मिळाले नाही. पण इथं हे दमदाडगे तो एकनाथ शिंदे खुर्चीवर बसला आणि त्यांनी ऑर्डर सोडले. आता राहिले आमचे ओबीसीचे लोक, ते एकीकडे बाहेर येऊन म्हणतात का आमचं ऐकत नाही, ऐकत नाही तर बाहेर निघा, समोर या. मराठा समाजाचे लोक नाही आले, बाबासाहेबांनी तेव्हा राजीनामा नाही दिला. ज्या लोकांनी ओबीसीला असं वाटतं का माझ्या समाजाचं कल्याण व्हावं, त्या ओबीसीना त्यांना त्या सत्तेला लात मारून इथे प्रकाश आंबेडकरांसोबत चर्चा करून ओबीसीचं आरक्षण फक्त प्रकाश आंबेडकर वाचू शकता असा आमचा ठाम विश्वास आहे. कारण की ते घटनेमध्ये लिहिलेलं आहे आणि ते घटना तंत्र तज्ञाचे नातू आहे, ते एक उच्च शिक्षित ॲडव्होकेट आहे प्रकाश आंबेडकर, तेच आम्हाला न्याय देऊ शकतात. म्हणून मी तर ओबीसी नेत्यांना विनंती वजा आव्हान करतो तर त्यांना खरी समाजाचं काही कळवलं आहे, त्यांना समाजाचं काही कल्याण करायचं असेल तर तुम्ही आरक्षणाच्या समूहाच्या नेत्यासोबत का येत नाही? एकीकडे जे लोक तुमच्यावर अन्याय करतात त्यांच्याच दावणीला बांधता, कसा न्याय मिळेल ओबीसीला? ज्या लोकांनी
दामिनी महिला संघर्ष समितीच्या वतीने परिवर्तनवादी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन खास विधवा महिलांसाठी करण्यात आलं होतं. यावेळी दामिनी पोलीस पथकातील जाधव, खरात, खैरे या महिला पोलीस कर्मचारी तसेच समितीच्या अध्यक्ष जयश्री सिरके, जमाते इस्लामीच्या शाहिस्ता खान, प्रीती दुबे, सँडी गुरु आदींची उपस्थिती होती.
खूप खूप स्वागत. तसे जमाते इस्लामी हिंद जमाते इस्लामी हिंदच्या आपल्या शाहिस्ता कादरी मॅडम आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेला आहे. मित्रांनो, आपण आज बघतो की देशामध्ये सगळीकडं जाती व्यवस्थेवर वातावरण झालेलं आहे. हा हिंदू, हा मुस्लिम, हा मराठा, हा बौद्ध, हा ख्रिश्चन, असं आपण गटातटात वेगवेगळे विखुरले गेलेलो आहोत. आणि या काळात सुद्धा आज दामिनी महिला संघर्ष समितीच्या माध्यमातून सर्व धर्मीय हळदी कुंकू समारोह आपण साजरा करत आहोत, ज्यामध्ये मुस्लिम महिला देखील, आमच्या मुस्लिम बहिणी देखील मोठ्या उत्साहाने सहभागी झालेल्या आहेत. तर समाजाला अशा कार्यक्रमांची खूप गरज आहे आणि आपण एक पाऊल परिवर्तनाकडे न्यावं याच उद्देशाने आज आपण दामिनी महिला संघर्ष समितीच्या वतीने आपण हा कार्यक्रम सुरू करत आहोत. आता तुम्ही म्हणशाल की दामिनी महिला संघर्ष समिती काय आहे, ते थोडक्यात तुम्हाला दामिनी महिला संघर्ष समितीचं कार्य समजून देते. दामिनी महिला संघर्ष समिती ही समाजामध्ये महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात सतत कार्य करत असते. गेल्या बावीस वर्षापासून आपण हे कार्य करत आहोत आणि या कार्यामध्ये माझ्या खांद्याला खांदा देऊन माझ्या सोबत आमच्या दामिनी महिला संघर्ष समितीच्या सचिव प्रीती दुबे ताई, आरती तमरेलू ताई, सीमा मांडविया, मलेका बाजी शेख, शाहिस्ता कादरी मॅडम, अशा बऱ्याच सगळ्या महिला आपल्या याच्यामध्ये आमच्या दामिनी महिला संघर्ष समितीचा सर्व परिवार सँडी गुरु झाले, आपल्या सीमाताई झाल्या, मलेका बाजी झाल्या.
त्यामुळे आणि त्यांनी शिकवलं, त्यांना त्या त्यावेळेस त्यांना उच्च घराण्यातील महिलांना शिकायला पाहिजे असं त्यावेळेस घोषित झालं होतं. पण संविधानाने असं केलेलं आहे की प्रत्येक घरातली महिला शिकली पाहिजे असं कोड गुलामध्ये दिलंय. त्यासाठी तुम्ही आणि मी या ठिकाणी आहोत तर फक्त संविधानामुळे आहोत. संविधान आहे तर आपण आहोत, नाही तर नाही. नाही तर आपण सावित्रीबाई नसत्या तर एक नाणीघर, एक स्वयंपाकघर आणि त्याच्यातली छोटीशी खिडकी आणि त्यातला तो सूर्य, किंवा चंद्र याच्या व्यतिरिक्त आपलं लाईफ नसतं. त्यासाठी सावित्रीमाईला उदंड आयुष्य पाहिजे. त्यासाठी त्यांना आजही अनुवाद करा की आपल्या घरात सावित्री आल्या पाहिजे, आपल्या घरात शिवाजी महाराज आले पाहिजे, आपल्या घरात फातिमा आल्या पाहिजे, आपल्या घरात जिजामाता आल्या पाहिजे, आपल्या घरात अहिल्याबाई होळकर आल्या पाहिजे, आपल्या घरात रमाई आल्या पाहिजे, जेणेकरून हे शूरवीर आपले क्रांतीवीर आपल्या घरात येतील आणि आपण त्यांच्या माता बनू. Thank you. मला वेळ नाहीये, मी खूप बोलली असती पण मला वेळ नाहीये. ठीक आहे, thank you, thank you madam. तुम्ही बोलला.
म्हणते आणि याचा अर्थ असा की तुमच्या सर्वांवर शांती नांदो. या शांती नांदोच्या चांगल्या आशीर्वादासोबत मी दोन मिनिटं सुरुवात करणार आहे की आता आपण खरात मॅडमचे फार चांगले चांगले आपण विचार ऐकले. विचार नाही येते, प्रॅक्टिकल सांगितलेलं आहे त्यांनी. तर आपण पाहू की हा कशासाठी होतो. आता त्यांनी सांगितलेलं, आता हा कार्यक्रम जे ठेवलेला आहे महिला संघर्ष समितीने, त्यांच्या वतीने मला इथे बोलवलं. मी सर्वात प्रथम त्यांचे आभार मानणार आहे की त्यांनी बोलवलं आहे आणि त्यांची ही सुरुवात फार चांगली सुरुवात आहे. फक्त स्त्रियांसाठी सुरुवात आहे त्यांची आणि स्त्रियांसाठी याच्यासाठी आहे की स्त्री कुठे आहे, आज आपण कुठे आहोत. आता मॅडमनी सांगितलेलं आहे की आपल्या मुलांसाठी मुलींसाठी आपण कोणते संस्कार द्यायला पाहिजे, तर त्या संस्कारावर आपण भर द्यायला पाहिजे. की त्यांनी हे पण फार छान सांगितले की त्यांना असं वाटते की आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना आपण पाहतो वृद्धाश्रम भरलेले आहे, त्या वृद्धाश्रममध्ये आपण पाहतो म्हातारे आई वडील आपले पडलेले आहे, परंतु आपण विचार करायला पाहिजे की आम्ही त्यांना आपण पाहतो की आई म्हातारी झालेली आहे आपली, आईच्या चरणाखाली.
आम्हाला खूप छान वाटलं, कारण सुवासनीला हळदी कुंकू जर म्हटलं तर हे सुवासनीचं वाण राहतं सगळेच म्हणतात, पण तुम्ही हा कार्यक्रम ठेवला खूप छान, आम्हाला तर खूप छान वाटायला लागलं. त्याच्या मुस्लिम महिला पण आहेत आणि परत हे पण आहे, तृतीयपंथी पण आहेत, परत काही विधवा पण महिला आहेत का याच्यामध्ये, विधवा महिला आहेत. खूप छान कार्यक्रम वाटायला लागला आम्हाला, म्हणजे पहिल्यांदाच बघितला आम्ही हा कार्यक्रम. हो, खूप छान वाटलं कार्यक्रम. मला महिलांना सांगायचं आहे की आपला आपल्याला महिलांना काही जरी प्रॉब्लेम असेल, आता तुमचं पण एक दामिनी पथक आहे म्हणतात हे, तर आमचं एक दामिनी पथक आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम असला महिलांना किंवा पुरुषांना पण, आमचं असं नाही दामिनी पथक फक्त महिलांसाठीच काम करतं नाही. आता महिला पीडित राहिलेल्या नाही, पुरुषसुद्धा पीडित आहे. आणि जसे आमच्याकडे भरोसा सेल आहे, भरोसा सेलला पाचशे जर अर्ज महिलांचे आले तर अडीचशे अर्ज पुरुषांचे आहेत की महिला त्रास देते म्हणून. आणि आमचं दामिनी पथक हे काय काम करतं, आमचं दामिनी पथक हे ना, हे लहान मुलापासून जसं जन्मलं बाळ तसं तर म्हाताऱ्यापर्यंत म्हणजे मरेपर्यंत जे असतात तर तिथपर्यंत आमचं दामिनी पथक काम करतं.
काही जर महिलांना काही प्रॉब्लेम असले, ज्या मॅरिड महिला आहे, ज्यांना पतीला पतीकडून काही त्रास आहे, त्याच्यासाठी आमचं भरोसा सेल आहे. भरोसा सेल म्हणजे शिंदीखान्याला ऑफिस आहे. पहिले त्याचं नाव महिला तक्रार होतं, आता त्याचं नाव चेंज करून भरोसा सेल ठेवलेलं आहे. कारण महिला तक्रार म्हणल्यानंतर पुरुष म्हणतो ते इथे महिलाचंच ऐकलं जातं, कारण त्याचं नावच महिला तक्रार आहे म्हणायचं. याच्यात तुम्ही महिलांना खोटं जरी सांगितलं तर तुम्ही ऐकता. कारण मी साडेपाच वर्ष भरोसा सेलला काम केलेलं आहे, तसं नाही आहे. त्याच्यामुळं नाव चेंज करून भरोसा.
महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभागाच्या वतीने संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळामार्फत राबविल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती शासन आपल्या दारी योजनेच्या धर्तीवर लिडकॉम आपल्या दारी या कार्यक्रमांतर्गत देण्यात आली. हे अभियान महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने राज्यभर राबविण्यात येत आहे.
संख्या ज्या ज्या लोकसंख्येला आपण निगेटिव्ह समजतो, परंतु त्याच लोकसंख्येला बाहेरचे देश आपल्याकडे पॉझिटिव्ह वेनं बघतात आणि ते म्हणतात की इथं लोकच आहेत. म्हणजे काही देशामध्ये मी सांगते ना, काही ठिकाणी बघतो तर काही लोक देशामध्ये लोकच दिसत नाहीत. म्हणजे पब्लिक प्लेसेसला ट्रेनिंग प्रोग्राम ज्याला म्हटलं जातं ना, समजा पार्लरचा प्रोग्राम आहे तर ते महिनाभर तुम्हाला तिथं राहायची गरज नाही, तुम्ही जाऊन येऊन करू शकता. फक्त एकच प्रोग्राम आहे जो निवासी म्हटलेला, ज्याला रेसिडेन्शियल आंतरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम किंवा निवासी उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम असं म्हटलं जातं. तर मला वाटतं की मी एक पहिला सांगितला एक महिन्याचा जो तुम्ही घरून जाऊन येऊन करायचा आहे, बरोबर आहे. या सगळ्यांसाठी सिलेक्शन प्रोसेस आहे. तुमचं कास्ट सर्टिफिकेट लागते, कास्टवर तुमच्या टी सीवर तुमच्या या चार जातीपैकीचा एका जातीचा उल्लेख असणं गरजेचं आहे. फोटो लागतो, आधार कार्ड लागते, टी सी लागेल आणि कास्ट सर्टिफिकेट लागेल. कारण शासनाच्या एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा म्हटलं ना, थोडंसं बेसिक गोष्टी आपल्याला कव्हर कराव्या लागतात, कारण पुढे चालून अडचणी येत नाही. तर त्यापैकी मी एक प्रोग्राम तुम्हाला सांगितला, उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम एक महिन्याचा, तुम्ही घरून जाऊन येऊन करू शकता. दुसरा कार्यक्रम सांगितला मी तुम्हाला, निवासी उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम, तो फक्त अठराच दिवसाचा आहे. त्या अठरा दिवसाच्या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये ई डी पीचं सर्टिफिकेट आहे, उद्योजकता विकास प्रशिक्षण, कारण निवासी असल्यामुळे महिनाभराचं पोर्शन मी अठरा दिवसात कव्हर करतो.
फॉर्म ग्रामीणमध्ये चालू आहेत. ग्रामीण नंतर ते तहसीलला येणार, तहसीलनंतर मग आपल्या महानगरपालिकेला येणार. तर हे आत्ता सध्या चालू झालेलं आहे फॉर्मचं आणि या फॉर्मनुसार प्रत्येक व्यक्तीला याचा फायदा मिळणार आहे. आणि याच्यामध्ये विश्वकर्मा योजनामध्ये एक एक पाच दिवसाचं ट्रेनिंग राहणार आहे. ते पण हे एम सी डी थ्रू किंवा लीडकॉम थ्रू दिल्या जाईल आपल्या समाज बांधवांना. त्याच्यामध्ये वेगवेगळे अठरा प्रकारचे ट्रेड दिलेले या योजनेमध्ये. जसे जुन्या बाला बारा बलुतेदार पद्धती होत्या तशा आता ह्या शासनाने चालू केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये भरपूर काही व्यवस्था आहेत आणि त्याच्यामध्ये एक लाख र एक लाख ते तीन लाखापर्यंत कर्ज पण आहे. आणि ह्या योजनेचे सध्या फॉर्म भरणं चालू आहे, पण ही वेबसाईट वारंवार हँग होत असल्याने की जेवढे भराय भरले गेले पाहिजे तेवढे फॉर्म भरले जात नाही.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थींना आपण काय आव्हान करणार, काय सूचना करणार?
हां, मला वाटतं ज्यांची व्यवसाय करण्याची खूप जास्त इच्छा आहे त्या लोकांसाठी आणि जे स्वतःहून त्या अ, अ, त्यांचं स्वतःचं काही अ, त्यांच्या हातात अ, पैसे नाही आहेत, त्यांच्यासाठी सरकार तुम्हाला पाच दिवसाचं ट्रेनिंग फ्री देते. त्यानुसार तुम्हाला पाचशे रुपये पर डे पण गव्हर्नमेंट तुम्हाला प्रोव्हाइड करणार. त्याच्यामध्ये तुम्हाला जे इन्स्ट्रुमेंट लागणार तुमच्या कामासाठी, त्याच्यासाठी तुम्हाला गव्हर्नमेंट प पंधरा हजार रुपये देणार आहेत. आणि तुमचा व्यवसाय तुम्हाला चालू करण्यासाठी एक लाख ते तीन लाखापर्यंत निधीही उपलब्ध करून देणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आठ आठ टक्के व्याज आहे, अ, पाच टक्के व्याज आहे आणि आठ टक्के तुम्हाला अनुदान आहे. तर हे मला वाटतं घेण्यासाठी काही अवघड नाही आहे. त्याच्यामध्ये काहीतरी थोडेसे कागदपत्र, आधार कार्ड आहे, तुमचं बँक पासबुक आहे, असे चार पाच कागद आहेत. ते जर तुम्ही जमवले तर ते होऊ शकतं.
धन्यवाद मॅडम, आपलं नाव?
अलका गजानन पुरुषोत्तम.
महानगरपालिकेच्या वतीने भटक्या कुत्र्यांच्या नसबंदीकरणाची मोहीम राबविण्यात येत आहे. कुत्रा हा प्राणी एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी जायला तयार नसतो, त्यामुळे त्यांचे निर्बीजीकरण करून त्यांना त्याच ठिकाणी सोडण्यात येत असल्याचे मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी म्हटलं आहे.
झिरो थर्टी होईपर्यंत फिरणार आहे. अतिशय मोठी मोहीम ही माननीय महानगरपालिका आयुक्त साहेबांनी हाती घेतलेली आहे, ज्यामुळे मुलं असतील, महिला असतील, वृद्ध असतील.
घेऊन जाऊ. म्हणलं कुठे घेऊन जाऊ मी, कुठे घेऊन जाऊ? असं आहे की त्या प्रत्येक कुत्र्याचे एक एरिया असतो, म्हणजे जसा ये शेर को अपना अपना ये टेरिटरी मार्किंग रहता है, हर जगह उठा के ये करने का वो उद्देश्य ही है उनका, एक मेरा टेरिटरी है, बराबर है. गोवाल साहब कहाँ गए वो? वो टेरिटरी मार्किंग करते हैं ना, अब वो छोड़ के बाहर जाएंगे तो हमको जाके अगर कहीं डाल देंगे, समझो अमेरिका में डाल दिए, बोले ये काले कहाँ से आ गए, क्योंकि उनकी टेरिटरी में हम घुस गए. ऐसे ही डॉग को वो परवड़ता नहीं है, वो डॉग डॉग बेचैन होता, इसीलिए तो एनिमल बर्थ कंट्रोल, उसको निर्बीजीकरण करून त्याच एरियामध्ये सोडणे हा नियम आहे. जर त्या ठिकाणी काही झालं असेल तर त्याला आजारी झाला असेल तर त्याला आजारी बरं करून परत तिकडे सोडायचं, कारण त्याचा घर आहे. पहिलं त्याचं घर होते, प्राण्यांचं घर होते, आपण नंतर आलेलं. सो लांबलेल्या या गोष्टी या गरजेचं आहे, कारण या विभागाला आतापर्यंत एवढा वेळ दिला नव्हता. नाहीतर एक मिशन रेबीज शून्य बाय थर्टी झेंडा कट, चला जावा सर्व ह्या कपडे घालून पिवळे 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 पिवळासर शहरभर फिरा. उद्देश आहे की मी थोडा वेळ जास्त याच्यासाठी घेतोय की आपण काय करतोय आणि काय करायला पाहिजे आणि जनतेला सुद्धा हे कळलं पाहिजे की we can't own fifty thousand dogs, corporation can't.
Champaner तालुका कन्नड येथील प्राथमिक आश्रमशाळेच्या काही कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू केलं असून शिक्षण उपसंचालक कार्यालय लक्ष देत नसल्याने आमरण उपोषण करीत आहेत.
काय मागण्या आहेत, काय सांगता?
या ठिकाणी प्राथमिक आश्रमशाळा चापानेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाळेतील जवळपास आठ कर्मचारी त्यांच्या रास्त मागण्यांसाठी उपोषणाला बसलेले आहेत. या आठ कर्मचाऱ्यांपैकी बरेचसे कर्मचारी दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा पासून सेवेत आहेत, परंतु संस्था चालकांनी आजपर्यंत या कर्मचाऱ्यांचं थकीत वेतन अदा केलेलं नाही. या कर्मचाऱ्यांच्या दरवर्षी दिली जाणारी जी वेतनवाढ आहे त्या वेतनवाढी एकाही कर्मचाऱ्याची अद्यापपर्यंत दिलेली नाही आहे. त्यानंतर यापूर्वी कर्मचाऱ्यांनी शासनाच्या सहाय्यक आयुक्त आणि प्रादेशिक उपायुक्त या कार्यालयामध्ये वेळोवेळी निवेदनं दिले, परंतु शासनाच्या सहाय्यक आयुक्त आणि प्रादेशिक कार्यालयाकडून कुठलाही प्रतिसाद सदर कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही. म्हणून सदर या शाळेचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
साहेब, आपण या कार्यालयाशी काही पत्रव्यवहार केला आहे का? त्यांच्याशी काही आपलं बोलणं झालं का? त्यांनी आपल्याला काय उत्तर दिलं?
यापूर्वी वारंवार सहाय्यक आयुक्त आणि प्रादेशिक उपायुक्त कार्यालयाला संबंधित कर्मचाऱ्यांनी अनेक वेळा लेखी निवेदनं दिलेली आहेत, परंतु अद्यापपर्यंत त्या निवेदनावर कुठलीही कारवाई, ठोस कारवाई अजून कर्मचाऱ्यांच्या बाजूने शासनाने दिलेली नाहीये. परंतु कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी दिलेल्या निवेदनावर अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शासनाने एक समिती गठीत केली होती. त्या समितीचा अद्यापपर्यंत अहवाल शासनाने कर्मचाऱ्यांना दिलेला नाही. तो अहवाल मिळावा आणि त्या अहवालामध्ये काय स्पष्ट केलेलं आहे ते पण कर्मचाऱ्यांना मिळायला पाहिजे.
साहेब, आपण उल्लेख केलेला आहे संस्था चालक अध्यक्ष जे आहेत त्यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून कंटाळा आहे, ते तुमचा मोठ्या प्रमाणावर खेळ करत आहे.
बरोबर.
याबाबत तुम्ही काही रीतसर पोलीस तक्रार केली आहे का? पोलिसांकडे गेला होता का?
लेखी तक्रार अजून पोलिसांकडे काही दिलेली नाहीये.
आपल्याला असं वाटत नाही आपण मोघम तक्रार करणार?
नाही, बरेचसे कर्मचारी संस्थेच्या दबावाला घाबरून पोलीस कंप्लेंट करायला घाबरतात, म्हणून कर्मचाऱ्यांनी तशा प्रकारची कंप्लेंट दिलेली नाही.
आपण गावगुंडांचाही उल्लेख केलेला आहे, याबाबतही आपण पोलीस प्रशासनाला कळवले होतं का?
संस्थेच्या दबावामुळे अद्यापपर्यंत कुठल्याही कर्मचाऱ्याने पोलीस स्टेशनपर्यंत मजल गाठलेली नाही.
याबाबत तुमचं जे सामाजिक न्याय मंत्री आहेत यांच्याशी काही चर्चा झाली, पत्रव्यवहार झाला? कारण की तुम्ही एक समितीचा एक निर्णय आलेला आहे, बावीस बाराचा तुम्ही उल्लेख करताय, त्या अहवालामध्ये काय आहे नेमकं?
सामाजिक न्याय मंत्री अहवाल अद्यापपर्यंत प्राप्त झालेला नाही, कर्मचाऱ्यांपर्यंत अहवाल आलेला नाही.
मग सामाजिक न्याय मंत्र्यापर्यंत आपण गेला होता का?
निवेदन दिलेलं आहे सामाजिक न्याय मंत्र्यांकडे, पण सामाजिक न्याय मंत्र्यांकडूनही अजून कुठलाही ठोस पुरावा किंवा कुठलंही आश्वासन कर्मचाऱ्यांना मिळालेलं नाही.
धन्यवाद साहेब. आपलं नाव?
मी श्री गोविंदा नारायण गुंजाळ, अध्यक्ष, आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य.
आणि याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या ॲक्ट ट्वेंटी न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.